हे पहा किती मस्त कुरकुरीत असे झालेले आहेत आणि लागतात पण एक नंबर. तुम्ही नक्की करून बघा. नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ना रव्याचे पापड बनवणार आहोत आणि ते पण पळी पापड बनवणार आहोत. आपण वाफेवरचे नाही बनवणार, कारण वाफेवरचे बनवायला जास्त वेळ लागतो. तर मग आज आपण पळी पापड बनवणार आहोत रव्याचे. तर मग चला आपण सुरुवात करूया. हे पहा, आता मी इथे एक कप बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल ना तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता माझ्याकडे ते एक कप बारीक रवा आहे, तो आपण एका टोपामध्ये टाकून घेणार आहोत आणि आता त्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. आता आपण यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला हे असंच एक दहा मिनिट ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला याच कपने चार कप पाणी घ्यायचं आहे. हे पहा, आता मी इथे चार कप पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला हे गॅसवर ठेवायचं आहे पाणी गरम करण्यासाठी. हे पहा, आता आपल्याला ना यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे अलगद असं, म्हणजे यामध्ये जर कचरा वगैरे असेल तर तो वरती येऊन सगळा निघून जाईल पाण्याने. हे पहा, आता आपल्याला यामध्ये दोन कप पाणी टाकायचं आहे. हे पहा, आता आपल्याला हे दोन कप पाणी टाकायचं आहे, आणखीन एक कप पाणी टाकायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या तिकडे पाणी तापत ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे बॅटर पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे. हे पहा, आपलं आता पाणी चांगलं तापलेलं आहे, उकळ आलेलं आहे. आता मग आपल्याला यामध्ये पापडखार टाकायचा आहे. पापडखार टाकला ना की त्याला चव छान येते पापडाला. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे पहा, आता आपला पाण्याला उकळ पण आलेला आहे. एका हाताने हा रव्याचं बॅटर टाकायचा आहे आणि चमच्याने चांगलं ढवळत घ्यायचं आहे. आपल्याला आता हे चांगलं मिक्स करायचं आहे आणि एक पाच दहा मिनिट असंच शिजवत ठेवायचं आहे आपल्याला हा रवा.
हे पहा, एक तीन चार मिनिट झालेली आहेत. आता हे आपलं बॅटर ना थोडं जाड झालेलं आहे, त्यासाठी मी इथे साईडला इथे गरम पाणी करत ठेवलेलं आहे. मी इथे दोन कप गरम पाणी करत ठेवलेलं आहे. त्यातलं आपल्याला आता थोडं यामध्ये टाकायचं आहे. एकदाच पाणी नाही टाकायचं, आपल्याला जसं पाणी लागेल ना तसं आपल्याला टाकायचं आहे. आता मी दोन कपमधलं साधारण अर्धा कप इथे पाणी टाकलेलं आहे. आणखीन थोडा वेळ आपल्याला हे असंच ढवळत राहायचं आहे. हे पहा, आता हे आपलं बॅटर ना इथे मस्त चांगलं शिजलेलं आहे. एक पंधरा मिनिट झालेली आहेत. मी आता यामध्ये आपण गर साईडला गरम पाणी करत ठेवलेलं आहे दोन कप, ते दोन कप पाणी मी सगळं यामध्ये टाकलेलं आहे, जशी गरज लागेल तशी. आता आपल्याला हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे हे कसं ओळखायचं ते पण मी तुम्हाला दाखवते. आता पहिलं म्हणजे आपली पळी आहे, त्याला हे पहा, हे असं बॅटर पडते आणि हे पहा पलीकडे हे बॅटर असं व्यवस्थित या डी पळीवर राहते, म्हणजे आपलं बॅटर इथे मस्त तयार झालेलं आहे. आणि आणखी दुसरी गोष्ट म्हणजे एका वाटीत आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे बॅटर थोडं टाकायचं आहे. हे पहा, हे जर बॅटर आपलं पाण्यामध्ये विरघळलं ना तर हे आपलं बॅटर तयार नाही आहे. आता आपलं हे पहा, हे बॅटर विरघळलेलं नाही आहे, तसंच राहिलेलं आहे, म्हणजे आपलं हे बॅटर आता मस्त तयार झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपल्या बॅटरला चकाकी पण बघा मस्त आलेली आहे, म्हणजे आपलं बॅटर चांगलं शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये चिली फ्लेक्स टाकणार आहोत, कारण हा दिसायला खूप छान दिसतो. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो पण आपल्याला असा कुस्करून टाकायचा आहे. आपण गॅसवर असतानाच नाही टाकलं, कारण मग त्याचा आपल्याला काळपट असा कलर येतो, त्याच्यामुळे मी खाली उतरल्यानंतर चिली फ्लेक्स आणि ओवा टाकलेला आहे. आता हे आपलं बॅटर ना चांगलं थंड होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. हे पहा, आता आपलं बॅटर हे चांगलं थंड झालेलं आहे, साधारण एकदम कोमट आहे. आता आपण मी इथे प्लास्टिक पेपर घेतलेला आहे, कागद तो टाकलेला आहे आणि आपल्याला आता त्याच्यावर पळी पापड हे टाकायचे आहे. हे पहा, साधारण असं थोडंसं स्प्रेड करायचं आहे. आपल्याला हे पापड ना जास्त पण पातळ नाही करायचे, जाडसरच ठेवायचे आहेत.
हे आणि तुम्हाला जर वाटलं तुमचं बॅटर थोडं घट्ट झालंय तर थोडंसं गरम पाणी त्यामध्ये टाका, कोमटसर असं. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि हे रव्याचे पापड ना लागतात पण मस्त. मी हे पापड आज फॅनखाली सुकवणार आहे आणि साधारण सुकले की मग दुसऱ्या दिवशी उन्हात टाकणार आहे. आपण यामध्ये पापड खार टाकलेला आहे, त्याच्यामुळे पापड हे लागतात मस्त. तुम्ही नाही टाकलात तरी काहीच हरकत नाही. असेच आता सर्व पापड मी करून घेणार आहे. हे पहा, आता माझे सर्व पळी पापड टाकून झालेले आहेत. आता मी इथे आज फॅनवरच सुकत लावून घेणार आहे आणि थोडेसे सुकले की मग दुसऱ्या दिवशी उन्हात टाकणार आहे. हे पहा किती मस्त दिसतात. मी हे पापड जास्त मोठे पण नाही केलेत आणि छोटे पण नाही, मीडियम साईजचे केलेले आहेत. हे पहा, आपले इथे पापड आता मस्त सुकलेले आहेत. एक दोन दिवस लागले सुकायला. आता हे पहा किती मस्त सुकलेले आहेत. चला मग आता आपण फ्राय करून घेऊया. हे पहा, आपलं आता तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये पापड टाकणार आहोत. हा पहा, आपला किती मस्त पापड फुलतोय. हे पहा, आपले पापड ना मस्त फुलतात आणि हे ना लागतात पण एकदम मस्त. असेच आता आपण सर्व हे तळून घेणार आहोत. आपण यामध्ये ना पापड खार टाकला ना त्याच्यामुळे पापड मस्त फुलतात. हे पहा, आपले रव्याचे पळी पापड इथे मस्त झालेले आहेत, मस्त लागतात हे आणि झालेत पण एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, मी एक तुम्हाला दाखवते. हे बघा, ते मस्त कुरकुरीत असे झालेले आहेत.